नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. sadhi manas या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मीरा मात्र विचार करू लागते की बाबा असे का म्हटले असेल की रात्री छान तयार कर, यांना माझ्या वाढदिवसाबद्दल माहिती असेल का? तेवढ्यात तिच्या बहिणीचा फोन येतो आणि तिच्याकडनं तिला कळतं की सत्याला माहिती आहे की तिचा वाढदिवस आहे. दुसरीकडे मात्र आता एक व्यक्ती पूर्ण दिवसासाठी सत्याची गाडी बुक करतो आणि इकडे रवी मात्र त्याच्या मैत्रिणीला भेटायला आलेला असतो. तेव्हा त्याची मैत्रीण आता मीराला माझ्याकडनं बर्थडे विश सांग असं सांगते. इतक्यात आता सत्याची गाडीसुद्धा पंक्चर होते आणि आता तो पुन्हा नशिबाला दोष देतो, परंतु तो व्यक्ती आता निरूपमा आणि देविकानेच पाठवलेला असतो, त्यामुळे हा सगळा गोंधळ होतो. इकडे मात्र छान तयार होऊन मीरा आपल्या वाढदिवसासाठी वाट बघत असते सत्याची. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की काही करून सत्या उशिरा का होईना मीराच्या वाढदिवसासाठी पोचतो आणि तो तिला छान सरप्राईज देतो. त्यानंतर तो तिला सॉरी म्हणतो, मी जेवढा वाईट वाटतो तेवढा मी वाईट नाहीये असंही म्हणतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.